नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, तुमच्यासाठी एक वेगळ्या पद्धतीची व्हिडिओ घेऊन येत आहे, म्हणजे तुम्हाला समजेलच समजेलच. तर मित्रांनो, व्हिडिओ अशी आहे की आपल्या गावामध्ये आले होते अठ्ठावीस तारखेला नंदी बैल, तर थोडीफार व्हिडिओ शूट केलेली आहे. तर नंदी बैल आणण्याचं कारण काय असते, तर दादांनी ते सांगितलेलं आहे. तर गावोगावी फिरून त्यांना म्हणजे किती फायदा होतो, किती तोटा होतो ते त्यांच्या मनव्यक्त म्हणजे मनव्यक्त केलेले आहेत. तर नंदीविषयी नंदी बैलाविषयी लोकांमध्ये काय भावना आहेत आणि काय असतं, तर तेच दादांनी थोडंसं माहिती सांगितलेली आहे. आणि मित्रांनो, जुनी परंपरा आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे पैसे कमवण्याचा साधन नव्हता. आणि एक वेगळी काय जाणून आली मित्रांनो मला गोष्ट की ते येत ना, म्हणजे जे कोण येत नाही दर्शन करायला, म्हणजे पब्लिक प्लेसवरती म्हणजे जो कोण येत नाही त्याच्याविषयी म्हणजे माहिती सांगित की तुमच्या घरामध्ये अमुक अमुक माणसं एवढी आहेत, याचं लग्न झालेलं आहे, झालेलं आहे, म्हणजे काय होणार आहे ते गोष्टी म्हणजे बोलत होते. तर आता मा मला दाखवण्याचा उद्देश एकच आहे की म्हणजे नंदी बैल आला होता म्हणून त्याची शरीरयष्टी आवडली आणि त्यांना विचारलं म्हणजे तुमचं कसं काय भागतं ते वगैरे त्याही सांगितलेले आहे. तर नक्की पहा.
प्रथम तर तुमची ओळख सांगा आणि आज आमच्या गावामध्ये तुमचे नंदीच आले म्हणजे पद पदस्पर्श झाली भूमी, तर एक आमचं सौभाग्य आहे. तर काय सांगाल, तुम्ही कुठून कुठून आलेले आहेत?
आम्ही बारामती भागातून आलोय.
अच्छा, बारामतीमधून.
हो.
तर दादा बघा ना, मुंबईमध्ये आले तुम्ही, कसा काय प्रवास झाला तुमचा?
काय आनंदात झालाय. आता इकडं आम्हाला एकवीराईला यावं लागतं ना, विरारला.
अच्छा, एकविरे आईला.
हो, दर्शनासाठी येतोय आम्ही.
तर तुम्ही पहिले अच्छा, दर्शनासाठी. दर्शन कुठे घेतला? एकविरेला.
एकवीराला.
अच्छा, तर
हे गावोगाव आमची परंपरा ही बा- लहान मुलांना ही धावण्याकरता ही कला असते.
हम्म बरोबर आहे. तुमच्या माध्यमातून कुठेतरी एक चांगले गुण किंवा एक चांगलं म्हणजे त्यांच्याविषयी माहिती म्हणजे तुम्ही सांगताय, तर त्यांना पण एक चांगलं वाटतं.
हम्म हम्म. हे ले- मुलांना कळलं पाहिजे की हे नंदी बैलाचा काय खेळ असतोय.
हम्म बरोबर आहे,
आता हे तुम्हाला माहिती, नवीन पिढीला माहिती होणार नाही.
बरोबर आहे.
ही ती परंपरा असते.
आणि आजकाल बघा ना, हा नंदी बैल वगैरे असं म्हणजे जास्त करून येत नाही. ही परंपरा जुनी होती, तर आता येत नाही.
हो, ही बुडत आली थोडस बुडत.
तर तुमच्या माध्यमातून कुठे दादासारखे व्यक्ती किंवा तुमच्या बाबासारखे व्यक्ती गावोगावी फिरतात किंवा एक चांगलं आणि सौभाग्याचं म्हणजे क्षण आहे.
हीच की ही कशी शिवाजी महाराजाच्या काळातून जी आली परंपरा, ही आम्हाला चालवावं लागते.
बरोबर आहे, बरोबर आहे,
कोणी देऊ कोणी ना देऊ, पण हे नंदीचा खेळ गावात करणं हे
बरोबर आहे. तर दादा बघा ना, आता तुम्ही एवढा नंदी पाळता, तर याच्याकडे तुम्ही सगळ्या गोष्टी सांभाळणे किंवा जबाबदारी असं अशा गोष्टी तुम्ही कशा प्रकारे निभावता, म्हणजे कसं असते दादा?
म्हणजे
हे कसं आहे, <clears throat> गावात आलंय कोणी त्याला भाकरी चालतंय, चावल चारतंय, कोणी दान करतंय.
बरोबर.
हो,
तर बघा ना दादा, कोणी देतय कोणी नाही देत, तर अशा वेळेला बघा तुम्हाला म्हणजे अ, राहण्या खाण्याचं किंवा अशा गोष्टी म्हणजे कशा बघतात दादा?
कोणी नाही देत, देणाऱ्याला तर काही गावात आल्यावर लोक देतात, देत नाही असं नाही, कोणी देतात.
हम्म. बरोबर आहे.
हो, खेड्यागावात मान आहे, याला किंमत आहे, खेड्यागावात लोक मानतात.
बरोबर आहे. आणि आता बघतो आता बैलगाडी क्षेत्रामध्ये हा क्षेत्र खूप उंचावलेला आहे आणि याच्यामध्ये नंदीना पण खूप सारी मागणी. अशा वेळेला बघा ना, तुम्ही आता हा नंदी याच्या व्यतिरिक्त किती नंदी आहेत तुमच्याकडे म्हणजे असे?
ते कसं असतं, जोपर्यंत नंदी आपल्याकडे आहे तो वयस्कार झाला त्याला एक जागेत आम्ही ठेवतोय.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा, येऊन वयस्कर झाल्यानंतर मग आपला कुठला तरी एक छोटा बघून आणायचा, त्याला शिक्षण द्यायचं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हो,
तर तरी पण शिकवायचं झालं म्हणजे कशा प्रकारे ते याला देता म्हणजे?
ते शिखर शिंगणापूरला याला शिक्षण असतं, तिकडे एक महाराज असतोय, ते मठामध्ये याला शिक्षण देतो.
अच्छा. म्हणजे तु- हा. बरोबर आहे.
तो पूर्ण ट्रेनिंग झाला तर ते आपल्याकडे देतो.
नाही कसं माहित का, आता नंदी घेऊन येता बरोबर आहे, बरेच जण म्हणजे बोलत असतील का नंदीच्या माध्यमातून म्हणजे तुम्ही अशा गोष्टी म्हणजे मागतात, तर तुम्ही त्यांना काय संदेश देणार म्हणजे त्यांना?
लोक बोलतात, पण आता बोलणाराचं तोंड तर कोणी धरू शकत नाही.
बरोबर आहे, म्हणजे त्यांना काय संदेश देऊ शकता म्हणजे काय?
म्हणजे बोलणार भरपूर लोक बोलून जातात, पण हे कसं आहे, त्यांना पण आम्ही सांगतो की ही परंपरा हे आम्हाला करावं लागतं.
बरोबर आहे. हम्म हम्म. बरोबर आहे.
हो, आम्ही एक दोन महिना फिरतोय, त्याच्यानंतर फिरत नाही.
बरोबर आहे. तर आता तुम्ही म्हणजे तुमच्या इकडून निघाले बरोबर आहे, टोटली म्हणजे किती गावं केले असतील तुमच्या अंदाजी तरी?
का आता जेवढे आहे तिकडून येताना किती दहा वीस गावं फिरतो आम्ही.
अच्छा, म्हणजे भेट. अच्छा.
हम्म.
तर आता बघा तुम्ही प्रवास करणार आहेत, तर आता आजच्या दिवसामध्ये तुम्ही म्हणजे किती दिवस किती म्हणजे गावांचं म्हणजे टार्गेट आहे म्हणजे असं?
एकच गाव दिवसात फिरतोय. हो,
एकच दिवसात म्हणजे तुम्ही आता आराम वगैरे कुठे करणार याच गावी का म्हणजे?
कुठंतरी बघायचं आपलं मंदिर, शाळा, अंगण बघून आम्ही थांबतोय.
अच्छा. हम्म. बरोबर आहे. तर दादा दा, बरोबर आहे.
याची खाण्याची सोय पण बघावं लागते.
दादा हा आता नंदी आहे, तर याच्या अ, किती वर्ष म्हणजे किती साधारण वर्षाचा आहे हो?
ते आता साडेतीन वर्ष
साडेतीन वर्षाचा. तर याच्याकडून पाहून असं वाटत नाही की बाबा हा साडेतीन वर्षाचा असू शकतो म्हणजे.
ते सं सांभाळण्यावर असते.
बरोबर आहे.
हो, त्याला खातं असते, त्याला सांभाळावं लागते, त्याला जीवाच्या पड्यात जीव लावतो आम्ही.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि एक अ, बोलतात ना, अ, मुक्या प्राणीवरती जीव लावल्याने कुठेतरी आपल्याकडे पण देवाची कृपा होते म्हणजे, बरोबर ना दादा?
बरोबर आहे, बरोबर. हा.
Thank you, धन्यवाद तुम्ही आले आणि तुमच्या माध्यमातून म्हणजे माहिती पोहोचवली आम्हाला, म्हणजे सर्वांना समजेल की बाबा आनंदी शॉक नसून किंवा म्हणजे आपल्यासाठी नाही किंवा आपल्यासारख्या म्हणजे ग्रामीण भागामध्ये जाऊन त्यांना चांगल्या गोष्टी ज्ञानाच्या किंवा तुमच्या माध्यमातून म्हणजे ऐकायला भेटतात, हे आहे म्हणजे आपली परंपरा आणि रूढ.
हम्म, हम्म. ही परंपरा चालवली आम्ही, कोणी देऊ ना देऊ ते नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
अं, तुमच्या दादा सोबत आलेले बरेच आता हे हे कोण आहेत तुमचे?
भाऊ आहे, वडील आहे.
भाऊ आहेत आणि ते ते वडील आहेत, बरोबर आहे. कुठेतरी बाबांच्या म्हणजे परंपरा आणि तुम जो श- म्हणजे अ- आहे तुमचा तो तुम्ही हे करता म्हणजे जपता. धन्यवाद. बघा मित्रांनो, हा आहे नंदी. थोडक्यात मित्रांनो म्हणजे माहिती घेण्याचा प्रयत्न केला, कारण की बरेच जणांना माहिती नसते काय म्हणजे कारण असे, तर याच्या मागे आपण अ, बरेच मैदाने पण कव्हर करत असतो बैलगाडी क्षेत्रातले. तर दादा आले होते तर ब- चला जरा दाखवूया आपल्या माध्यमातून, तर हेच प्रयत्न होतो. कुठला म्हणजे आपल्या असं म्हणजे चुकीचा गोष्ट समजून घेऊ नका का बाबा प्र- प्रसिद्धीसाठी किंवा याच्यासाठी आपण व्हिडिओ करतो असं असं काहीच नाही.